इथे आलेल्या सर्व मान्यवरांचे मी शब्दसुमनाने स्वागत करतो. बघा, आज एकत्र येण्याचं हेच कारण की आपल्या शाळेचे संस्थापक माननीय सन्माननीय श्री भुतेकर साहेब यांचे लाडके चिरंजीव आकाश भैया भुतेकर यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा. या सोहळ्यानिमित्त त्यांना मी माझ्याकडून छोट्याशा मी शुभेच्छा देतो. बागेमध्ये फुलांचा मुहूर्त जसा परिजात, मैत्रीच्या या दुनियेतील तसेच तुम्ही फुल आहात. तुमच्या या जन्मदिनी एवढ्याच आमच्या सदिच्छा, तुमच्या या जन्मदिनी एवढ्याच आमच्या सदिच्छा, आभाळ एवढ्या माणसाला आभाळा एवढ्या शुभेच्छा, आभाळा एवढ्या शुभेच्छा. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी आज आपल्या आश्रमशाळेतल्या विद्यार्थ्यांवर अतूट भावाचं प्रेम म्हणून प्रेम करणारे आकाश भैया भुतेकर यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा. या संस्थांची स्थापना 1989 साली ते 2025 या कालावधी आता आहे. इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेणू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला. बघा, हे रोपट म्हणजेच ही या संस्थांची स्थापना आहे 1989 साली ते आता 2024. असंच की इवलेसे रोप या अभंगाचा अर्थ कसा आहे की इवलेसे रोप हे त्या ठिकाणी केव्हा लावले? 1989 साली. तर आज आपल्याला त्याचा मोगरा फुलला मोगरा फुलला याचा अर्थ हे कळले. ही शाळा, ही संस्था 10वीपर्यंत असून होती, परंतु आता 12वी पर्यंत झाली.
या गरीब विद्यार्थ्यांचं या ठिकाणी आदिवासी विद्यार्थ्यांचा विकास हो, त्यांच्या हातून असेच गरिबांचं कल्याण हो, अशीच माऊलीच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि त्यांना अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या
खूप खूप शुभेच्छा देतो. जन्मदिवसाच्या लाख लाख शिवशुभेच्छा.
आऊसाहेब जिजाऊ आपणास उदंड आयुष्य देवो हीच इच्छा. शिवछत्रपतींच्या आशीर्वादाने गाठावी यशाची शिखरे, शिवछत्रपतींच्या आशीर्वादाने गाठावी यशाची शिखरे. आदर्श शंभूचा ठेवतो लाभो मस्तकी मनाची थोरे, लाभो मस्तकी मनाची थोरे. धन्यवाद.
आश्रमशाळेमध्ये एकूण 30 कर्मचारी काम करतात आणि काम करत असताना कोणताही शिक्षक असो, कोणताही कर्मचारी असो, दादा कधी त्या कर्मचाऱ्यावर रागवत नाही. परंतु सुख असो, दुःख असो, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये ते सामील होण्याचा प्रयत्न करतात. आपल्या शाळेमध्ये जे शिपाई आहेत, गजानन शामराव घाया, यांनी मागील 15 दिवसापूर्वी या शाळेमध्ये म्हणजे व्हॉलेंटरी घेतली होती की मला आता नोकरी करायची नाही, माझा एक पाय दुखतो. परंतु संस्थेचे काही आपले जे पदाधिकारी असतील, अध्यक्ष असतील, सचिव मॅडम असतील, दादा असतील, त्यांना नवीन कर्मचारी घेतला असता तर भरपूर पैसे मिळाले असते, परंतु प्रामाणिकपणे काम करणारी मंडळी आहेत, संस्थेसाठी झिजणारी मंडळी आहेत आणि अशा लोकांनी संस्थेत रिटायर होईपर्यंत काम करावं. पाय दुखतो म्हणून दादाने आज बाळूसाठी एक बेल्ट आणला आणि त्या बेल्टचं वितरण दादांनी बाळूला द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद दादा.
रंग और नस्ल, जात और मजहब जो भी है, इंसान से कमतर है और इंसान की जात से बढ़कर कुछ भी नहीं. आणि म्हणूनच शायर म्हणतो की हमसे जो चिड़िया है वो अच्छी है, वो कभी मंदिर पे जा बैठी तो कभी मस्जिद पर. अच्छा हुआ कि चिड़ियों को अपने मजहब का पता नहीं, वरना क्या होता? वरना हर रोज आसमान से खून की बारिश होती. आसमान म्हणजे काय? तर आकाश. काय? आकाश. आपण पृथ्वी तलावर राहतो, पण तुम्हाला माहित आहे का, हा पृथ्वी तलावर आपण जे राहतो, तर आपण एका आकाशगंगेचा पार्ट आहोत. त्या आकाशगंगेचं नाव काय? मिल्की वे. आपण रात्री जेव्हा झोपतो, तर आपण खुल्यामध्ये झोपलो तर आपल्याला आकाशामध्ये अगणित तारे दिसतात, ठीक आहे? ग्रह दिसतात, चंद्र दिसतो. चंद्र हा ग्रह आहे, परप्रकाशित आहे तो, ठीक आहे? तर आकाशगंगेमध्ये आपल्या पृथ्वीसारखे आणि सूर्यासारखे असंख्य लाखो असे तारे आणि ग्रह आहेत. तर अशा अब्जावधी आकाशगंगा आहे. म्हणजे आपलं अस्तित्व किती एकदम, म्हणजे किडा कुटकुल जे असते, मुंगीपेक्षाही आपलं अस्तित्व हे कमी आहे.
आणि मी अभिनंदन करेल आकाशचं आणि त्याच्या पहिले की त्याच्या आई वडिलांचं, की त्यांनी आकाश हे नाव त्याला दिलं. कारण आकाशापेक्षा मोठं काहीच नाहीये. आकाश जेवढा विस्तीर्ण आहे, मी म्हणेन की ईश्वर सुद्धा त्याच्यापेक्षा मोठा नाहीये. म्हणून मी म्हणेल की सूरज आपण पाहतो ना, आकाशाकडे पाहिले की आपल्याला काय दिसते? सूर्य, चंद्र, तारे. तो सूरज, चांद, सितारे सब साथ रहे.